नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक 15 मार्चच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, शाहूवाडीच्या जवानाचा मणिपूरमध्ये अपघाती मृत्यू. 6 महिन्यांच्या बाळाला भेटण्याच्या ओढीची नाळ नियतीने क्रूरपणे कापली. गुजर कुटुंबासह संपूर्ण गावावर पसरली शोककळा. टेंबलाईवाडी उड्डाणपुलाजवळ मध्यरात्री भरधाव कारने अनेक वाहनांना धडक. धीरज शिवाजीराव पाटील यांचा मृत्यू, CCTV footage viral. भटक्या कुत्र्यांना अपघाताची चाहूल लागल्याची चर्चा. प्राध्यापक बाबासाहेब शिंगाडे यांचे भाषेतील विविध रूपांची माहिती जिज्ञासू पद्धतीने घेण्याचे आवाहन. हिंदी विभागाच्या संगोष्ठीत भाषेच्या वर्तमान उपयोगितेवर चर्चा. विद्यार्थ्यांनी भाषा कौशल्य विकसित करण्यासाठी वेळेचा सदुपयोग करावा. कोवाड येथील महाविद्यालयात छाया बंबरगेकर यांचे स्पर्धा परीक्षेची तयारी या विषयावर व्याख्यान. महिलांनी स्वतःच्या पायावर उभे राहून सक्षम व्हावे असा संदेश. प्राचार्य डॉक्टर MS Pawar यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.